तीच आपली लोकसभाची निवडणूक पार पडलेली आहे. या निवडणुकीच्या काळामध्ये बरेचसे मतदार असे आढळून आले होते की त्यांचे नावं इन्क्लुडेड नव्हते किंवा वेगवेगळ्या कारणामुळे त्यांचे नावं डिलीट झाले असण्याची शक्यता नाकारली. तर सर्व राजकीय पक्ष आणि आपले जे सर्व नागरिक आहेत त्यांना आपल्या मार्फत आम्ही आवाहन करतो की भारत निवडणूक आयोग आहे त्यांनी दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस ते चोवीस जुलै दोन हजार चोवीस या कालामध्ये विशेष असा संक्षिप्त मतदान नोंदणीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये घरोघरी जाऊन आमचे बी एल ओ लोक ज्यांचे कोणाचे नाव नोंदणी वगैरे राहिले असेल त्यांची नोंदणी करून घेणार आहेत. पंचवीस जुलैपासून ते साधारणतः नऊ ऑगस्टपर्यंत दावे हरकतीचा कालावधी आहे आणि एकोणीस ऑगस्ट रोजी फायनल निकाल करून वीस ऑगस्टला अंतिम मतदार यादी आपल्याला जी विधानसभेसाठी वापरली जाणार आहे ती केली जाईल. आणि साधारणतः आपल्याला सप्टेंबर महिन्यामध्ये अपेक्षित आहे की नोटिफिकेशन निघेल आपलं इलेक्शनचं आणि ऑक्टोबरमध्ये महिन्यामध्ये साधारणतः जे इलेक्शन असण्याची शक्यता आहे. तर या अनुषंगाने सर्व जे नवीन असलेले मतदार असतील, विशेषतः अठरा वर्ष पूर्ण झालेले युवक युवती, आणि विशेषतः एक जुलैला आता शासनाने काय केलं होतं, पूर्वी एक जानेवारी हीच एक अर्हता तारीख होती, आता एक एप्रिल आणि एक जुलै, तर एक जुलैची आपली तारीख येईल, त्याला जे कोणी अठरा वर्ष पूर्ण करतील त्या सर्वांनी आपलं ऑनलाईन वोटर हेल्पलाईन ॲप आहे किंवा फिजिकली बी एल ओकडे असेल किंवा राजकीय पक्षाचे प्रतिनिधी सुद्धा जे बी एल ए आहेत त्यांच्या पण अकाउंटवरून आपण ऑनलाईन मोबाईलच्या माध्यमातून नोंदणी करू शकतो. विशेषतः जे जे कुठल्याही नागरिकांचं कुठल्याही कारणामुळं नाव वगळलं गेलं असेल किंवा त्याचं नाव यादीमध्ये आढळून आलं असेल तर सर्वांना आम्ही पुन्हा एकदा आवाहन करत आहे की आपलं हे जे पुन्हा एकदा आपलं जे निवडणूक आहे विधानसभेची त्याच्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर नागरिकांचं मतदानामध्ये सहभाग असणं आवश्यक आहे. त्यासाठी सर्वांनी पुढे येऊन ज्यांचं विशेषतः ज्यांचं नाव नाही आहे सर्व नागरिकांनी आता नाव नोंदणी करावी. काही अडचण असल्यास आमचे बी एल ओ असतील, तहसील कार्यालय असेल, त्यांच्याशी संपर्क साधा.
सर,
त्याच्यामध्ये आपला सुरुवातीला आपला खर्च सांगतो. खर्चामध्ये कसं असतं की निवडणूक जाहीर झाल्यापासून तीस दिवसाच्या आतमध्ये लेखी स्वरूपात जे जेवढे आपले उमेदवार आहेत त्यांनी ते पूर्ण खर्चाचा आढावा दिले एक फॉर्मॅट असतो, त्या फॉर्मॅटमध्ये सबमिट करणं आवश्यक असतं. आणि त्यासाठी जे आपले निवडणूक निरीक्षक, खर्चाचे निवडणूक निरीक्षक ते सुद्धा पुढचे एक चार ते पाच दिवस आपल्या जिल्ह्यामध्ये येणार आहेत. आणि त्यामध्ये समजा काही क्वेरी असतील, कोणाचे डेफिशियन्सी असेल त्यांना सुद्धा संधी दिली जाते. त्याच्यामध्ये जे उमेदवार असतील ते तुमच्या योग्य फॉर्मॅटमध्ये नसेल किंवा दिलेली माहिती अपुरी असेल तर त्यानंतर मग ते फायनल करून मग ती जी माहिती ती निवडणूक आयोगाला पाठवतात. आणि त्यामध्ये समजा कोणी जर योग्य फॉर्मॅटमध्ये संधी देऊन सुद्धा दिली नाही तर मग त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई वगैरे किंवा ते भविष्यात निवडणुकीला उभं राहू शकणार अशी कारवाई वगैरे ते प्रस्तावित करू शकतात. त्याचबरोबर आपल्याकडं बरेचसे आपल्या ते निवडणूक आचारसंहिता भंगाच्या तक्रारी आपल्याला प्राप्त झाल्या होत्या. त्याच्यामध्ये एक उमेदवाराच्या अगेन्स्ट जे प- प्रचार सभेची परमिशन न घेण्याबाबत एक गुन्हा पण दाखल झालेला आहे. आणि अ, इतर अजून एक दोन तीन जे आहेत ते आम्हाला नुकत्याच आम्हाला निवडणुकीचा कालावधी प्र- झाल्यानंतर प्राप्त झाले आहेत, त्याची चौकशी आम्हाला चालू आहे. तेच म्हणतो, याच्यामध्ये काय झालं की आपल्याला यावर्षी तरी आपल्याला मागच्या दोन हजार एकोणीसच्या ह्याच्यामध्ये जवळजवळ आठ नऊ गुन्हे तसे दाखल झाले होते. आम्हाला अ, याच्यामध्ये एक दोन अ, मतदानाच्या दिवशी पण प्राप्त झाले होते. त्यानंतर पुढचे डिटेल्स आम्हाला ते एक्झॅक्टली कुठल्या मोबाईलवरून अ, हे झालं, म्हणजे पोलीस विभागाला ते फॉरवर्ड पण केलेले आहेत. तर याचा अहवाल जसं आम्हाला प्राप्त होईल तर कारवाई करू. यात स्पेसिफिकली तेच म्हणतो की अल्टिमेटली कोणाच्या मोबाईलवरून आलं ते जर स्पेसिफिकली मिळालं, कारण आम्हाला जे आम्हाला प्राप्त झाले होते ते फॉरवर्डेड होते व्हिडिओ, त्यामुळे एक्झॅक्टली त्याच्या मुळापर्यंत जाण्यासाठी आम्ही पोलीस विभागाकडे फॉरवर्ड केलेले आहेत. त्यातली ओरिजिनेटर कोण होता त्या मेसेजचा, तो जोपर्यंत आम्हाला कळत नाही तोपर्यंत आम्हाला ते कारवाई करता येत नाही.
सर.